महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्ताने विविध क्षेत्रातील मान्यवरांसह सामान्य नागरिकांनी मानवंदना दिली. आमदार सुरेश भोळे, जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवार स्मिता वाघ, जिल्हा अध्यक्ष उज्ज्वला बेंडाळे, जळगाव लोकसभा निवडणूक प्रमुख डॉक्टर राधेश्याम चौधरी, माजी महापौर सीमा भोळे, सुनील खडके, राजेंद्र मराठे, दीपमाला काळे, सुचिता हाडा, गायत्री राणे, नंदिनी दर्जी, ज्योती निंभोरे, डॉक्टर केतकी पाटील, चित्रा मालपाणी, राजू मराठे, माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष रवींद्र पाटील, वाल्मिक पाटील, मंगला पाटील, प्रतिभा शिरसाट, लोकसंघर्ष मोर्चाच्या प्रतिभा शिंदे, आशिष सपकाळे, अनिल अडकोमल, मुकुंद सपकाळे, संदीप सपकाळे, जळगाव पोलीस अधीक्षक महेश रेड्डी आदींनी डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना केले. याप्रसंगी पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान सर्वांचाच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे अध्यक्ष संदीप शिरसाट, सचिव आशिष सपकाळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
प्राण पणाला आणायचा आहे आणि त्याच्यासाठी जर कोणी विरोध करणार
भारतरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व भीम सैनिक, सर्व जनतेला जय भीम. सर्वांना खूप खूप जयंतीच्या शुभेच्छा. खरं महामानव बाबासाहेबांनी जे संविधान दिलं, त्या संविधानाचा मतदानाचा हक्क सर्व जनतेला समान दिला <clears throat> आणि मला वाटतं या माध्यमातून मतदानाचा हक्क सर्व नागरिकांनी आपल्या विकासासाठी वापरावा आणि महामानव बाबासाहेबांनी जे विचार दिले ते प्रत्येकाच्या घरापर्यंत, मनापर्यंत पोहोचवण्याचं काम मला वाटतं आपण जनतेने करावं. अशा सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
पुतळ्याला या ठिकाणी मानवंदना देण्यात.